नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती. माझ्या चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. माझं इंट्रोडक्शन करते मी. मी नांदेड जिल्ह्यातील आहे. हे पहा, ही माझी मशीन. मी शिलाई कामाविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे, तरी व्हिडिओ माझा पूर्ण पहा आणि मला सबस्क्राईब करा. हे पहा, सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. आता ही आहे माझी मशीन शिलाई कामाची, तुम्ही पाहू शकता. ही आहे माझी पिकोफॉलची मशीन. मी तुम्हाला माझी रूम दाखवते शिलाईची. मोबाईल चार्जिंग लावलेला आहे, तर प्रेस आहेत. हे माझे ब्लाऊज आहेत, मी टीच करण्यासाठी घेतलेले, पाहू शकता. मी मराठवाड्यातील आहे. माझी भाषा थोडी रफ आहे, तरी पण मला शुद्ध बोलण्याचा प्रयत्न करते, पण मला जमत नाही. पहा, हे माझे ब्लाऊज आहेत. भरपूर प्रमाणात दिवाळी झालेली आहे. आता हे शिवलेले पण शिवलेले आहेत काही. हे पहा, कटोरी ब्लाऊज आहे. साड्या आहेत पिकोफॉलच्या आलेल्या. मी एक दोन ब्लाऊज टीच केले. सकाळी लवकर उठून आता साड्या पिकोफॉल करायच्या आहेत. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी नवीनच आहे. आणि पहा, हे ब्लाऊज जे काही कपडे उरलेले आहेत. हे माझी मशीन खूप छान चालते. काही लेसेस आहेत पहा. हे माझं बाहेरलं वातावरण माझ्या घराभोवतील. हे पहा, माझे घर आहे. हे तुळस लावलेली, मंजुळा वाळून जात आहेत. हे माझी चूल आहे. चुलीवर आम्ही गरम पाणी ठेवता. हे पहा बाहेरलं वातावरण. माझं घर एकदम गावाच्या बाहेर आहे, साईडला. हे घरापुढे आमचं वातावरण. सकाळी 7 वाजलेले आहेत. सडा वगैरे झालेला आहे. आता रांगोळ टाकायची होती, पण म्हणलं चला एक व्हिडिओ शूट करू. पहिलाच व्हिडिओ आहे माझा. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज. मला सपोर्ट करा. मला तेवढं काही एडिटिंग करता येत नाही, पण जसं जमेल तसं माझ्या पद्धतीने मी करायलेले आहे. हे पहा वातावरण माझ्या घराचं. हे आहे माझं घर. आम्ही खेड्यातच राहता. खेड्यात असल्यामुळं आमची भाषा पण मराठवाड्याची भाषा तुम्हाला माहीतच आहे कशी आहे. तर नांदेड जिल्ह्यामध्ये माझं गाव आहे. हे पहा माझं घर. हे माझ्या दादूची सायकल बाहेर अंगणामध्ये आहे. हे माझ्या घरचे झाडे. चला पण आता मी हे बघा, काळी चहा आपली एक नंबर. आमच्या गावाकडे पाकीटचं दूध भेटते, पण चांगलं नाही वाटत, मग मी काळी चहा पिते. काळी चहा बनवलेली आहे. थोडीशी साखर टाकते, कमी पडली होती म्हणून. हे पहा, हे पाणी गरम. सकाळी सकाळी माझ्या मिस्टरांना पिण्यासाठी गरम पाणी. आता मी शेपूची भाजी बनवते आहे. लगेच चाय झाली की हे करून घेते. हे पहा, आता मी चाय घेतलेली आहे. आता पतंजली बिस्किट खायचे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर.